श्री swami samarth. स्वामी समर्थांचे विठ्ठल रूपी रूप म्हणजे ते स्वतः विठ्ठलाचे रूप घेऊन भक्तांना दर्शन देतात. स्वामी समर्थ हे अक्कलकोटाचे स्वामी म्हणून ओळखले जातात आणि ते दत्तात्रयांचे परंपरेशी संबंधित आहेत. ते श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतर दत्तात्रयांचं तिसरा अवतार आहेत. स्वामी आपल्या तिन्ही जगाचे आणि तुमच्या भक्तांच्या पालनकर्त्याचे पालन पोषण करते आहेत. स्वामींना नेहमीच त्यांच्या भक्तांची, त्यांच्या लेकरांची काळजी असते. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ वास्तव्याला असताना त्यांनी अनेक चमत्कार आणि लीला दाखवल्या आणि हे सर्वश्रुत आहे. त्यापैकीच एक म्हणजे त्यांनी स्वतःला विठ्ठलाच्या रूपात प्रकट केले. एकदा त्यांच्या एका भक्ताने त्यांना विठ्ठलाच्या दर्शनाची इच्छा व्यक्त केली. स्वामींनी त्याला सांगितलं की तू माझ्या हृदयात बघ, तिथेच तुला विठ्ठल मिळेल. आणि भक्त स्वामींच्या हृदयात बघतो तर त्याला तिथे प्रत्यक्ष विठ्ठल रुक्मिणी मूर्ती दिसली. त्या दिवसापासून स्वामी समर्थांना विठ्ठलाचे रूप मानले जाते आणि त्यांच्या भक्तांना त्यांच्यातच विठ्ठलाचं दर्शन घडतं. अनेक लोक त्यांना विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात पूजतात आणि त्यांच्या दर्शनाने कृतार्थ होतात. स्वामी समर्थांच्या या विठ्ठल रूपाच्या कथेमुळे भक्तांना आणि स्वामी आणि विठ्ठलाचे एकरूपत्व जाणवतं. बाळांनो, आयुष्यामध्ये अनेक चढ उतार येतात, संकट येतात आणि असंख्य अडचणी असतात, पण या सर्वांमधून तुम्हाला बाहेर काढणारे तुमचे स्वामी आई आहे, तुमचे स्वामी समर्थ आहेत, जे समर्थपणे तुमच्या पाठीशी उभे असतात आणि अनेक लीला दाखवतात, अनेक संकेत देतात आणि अनेक चमत्कार रूपी मार्गाने ते तुमच्या सतत पाठीशी असतात. बऱ्याचदा तुम्ही अनेक संकटांपूर्वीच तुम्हाला सूचना मिळत असते आणि तुम्हाला त्यातून निश्चिंतपणे बाहेर पडण्याचा मार्ग सापडत असतो. यामध्ये स्वामींचे चमत्कार असतो आणि स्वामींचा आशीर्वाद असतो. मला नेहमी लक्षात घ्या, कोणत्याही गोष्टींना एक सुरुवात असते आणि तसा शेवटही असतो. त्यामुळे कुठल्याही गोष्टींचा जास्त अंत करून घ्यायचं नाही आणि मनामध्ये जास्त त्रागा करून न घेता आपण स्वामींच्या चरणामध्ये लीन होऊन स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर तुम्हाला सगळ्या नकारात्मक गोष्टींना सर्वात आधी बाजूला ठेवायला हवं आणि मगच तुम्हाला स्वामी समर्थांचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होणार आहे.
बाळांनो, स्वामींचे अनेक रूपं आहेत आणि अनेक दिव्य शक्ती आहे जी अखंडपणे तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला साथ देत असते. नेहमी लक्षात घ्या, कुठल्याही चमत्काराशिवाय आपल्याला नमस्कार घडत नसतो आणि हा चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच घडणार आहे. आजवर तुम्ही जे काही घडलेलं आहे, केलेलं आहात आणि जितक्या संकटांना सामोरं गेलेलं आहात, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कितीतरी अडचणी आल्या असणार आणि ज्यामध्ये तुम्हाला कोणाचं सहकार्य लाभलं नसेल, कोणाची साथ मिळाली नसेल, तर त्यावेळी फक्त तुमचा स्वतःवर विश्वास असतो, स्वामींवरती विश्वास असतो आणि तुम्ही स्वतः त्यातून मार्ग काढत असता. कारण तुमच्याकडे ती क्षमता आहे जे स्वामींना सर्व ज्ञात आहे आणि तुम्ही त्यातून नक्कीच पार पाडू शकता याची कल्पना स्वामींना आहे. नेहमीच तुमच्यासोबत अशा असंख्य अडचणी घडत असतात आणि तुम्हाला असं वाटतं की तुमच्या आयुष्यामध्ये सुख कमी आहे आणि दुःख जास्त आहे. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, आयुष्य म्हणजेच हे दुःखाने भरलेलंच एक मैदान आहे आणि त्यातून तुम्हाला बघेल तिकडे दुःख हे दिसणारच आहे, पण त्यातून तुम्हाला सुख शोधलं तर तुम्हाला सुख मिळणार आहे आणि शांती समाधानही मिळणार आहे. बाळांनो, कधीही शोधून दुःख सापडत नसतं, दुःख हे आपोआप येत असतं आणि त्याला कुठलंही छोटंसं कारण पुरेसं असतं. आणि सुखी आनंदी राहायला, हसत खेळत राहायला तुम्हाला तुमच्या मनाचं कौलच निवडायला लागेल. आणि स्वामींनी तुम्हाला नेहमीच संकेत दिलेला आहे आणि नेहमीच तुम्हाला उपदेश केलेला आहे, संदेश दिलेला आहे. जसं तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता, संकट समयी स्वामींना आवाज देता, प्रार्थना करता, विनंती करता, तसंच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ज्यावेळी आनंदाचे क्षण असतात त्यावेळी तुम्ही स्वामींचे आभार नक्कीच मानायला हवेत. कारण बाळांनो, कुठलीही गोष्ट ही कायमस्वरूपी राहत नसते आणि दुःखाचंही तसंच आहे. दुःख जसं येतं तसं ते जातही असतं आणि सुख जसं येतं तेही देखील जात असतं. त्यामुळं बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, जागा होणं म्हणजे ही ईश्वराची अनुभूती होणं आहे, मग ते संसारातून असो की भ्रमातून असो. खरं तर उच्च कोटीचे सद्गुरू आपल्या शिष्याला सहज कला मनुष्याला, या संसारात गुंतलेल्या शिष्याला, साधकाला संभ्रमातून, निद्रेतून जागं करत असतात आणि त्याला ईश्वर अनुभूती देत असतात. शेवटी साधकाचं आत्मकल्याण नक्कीच होत असतं. आणि ज्या ठिकाणी तुम्ही मनापासून सद्भावनेने स्वामींची कृपा करत असता, स्वामींचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करून घेत असता, स्वामींची कृपा तुम्ही घडवून घेत असता आणि तुमची प्रत्येक गोष्ट, तुमची प्रत्येक विनंती ही स्वामींना ऐकून आहेत आणि ते तुम्हाला नक्कीच पाठबळ देत असतात आणि नक्कीच पाठीशी असतात. असंख्य अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यात असतात आणि या अडचणीमधूनच तुम्हाला हे जग कसं आहे आणि हे जीवन कसं आहे आणि तुम्हाला अनुभव कसा आहे हे तुम्ही त्यातून शिकत असता. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही आध्यात्मिक कार्यातूनही जात असता, मानसिक तणावातून जात असता. या सगळ्या गोष्टींचा समतोल साधत, संयम राखत हेच पुढे चालत राहणं हेच म्हणजे तुमच्या जीवनाचं सार आहे. आणि स्वामींच्या अखंड लीलांचं, अखंड भक्तीचं तुम्हाला एक वरदान आहे आणि हे वरदान सहजासहजी कुणाला मिळत नसतं. ज्याची भक्ती अतूट असते, विश्वास अतूट असतो आणि जो प्रामाणिक असतो त्यालाच या गोष्टींचा चमत्कार घडत असतो. आणि बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, चमत्कार घडण्यासाठी नमस्कार करावाच असं गरजेचं नाही आहे. आणि ज्यातून तुमचे कर्म, तुमचा प्रामाणिकपणा, तुमचा स्वभाव यावरून तुम्हाला चमत्कार घडत असतो आणि स्वामींचा आशीर्वाद मिळत असतो आणि ते नेहमीच तुमच्या पाठीशी उभे राहत असतात. बाळांनो, स्वामी सांगतात आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मजाच ठरवलेलं असतं आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्या वाईट कामाची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माचे फळं द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आपल्याला खूप आनंद देत असतात. त्यामुळं तुम्हाला विचार करायचा आहे, तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला निवडायचं आहे की तुम्हाला कुठल्या मार्गावरती जायचं आहे. जे लोक तुमचा तिरस्कार करतात, तुम्हाला वाईट साईड बोलतात आणि तुमच्या प्रत्येक कामामध्ये अडथळा निर्माण करत असतात आणि तुमच्या चांगल्या गोष्टी त्यांना पाहवत नसतात, अशा लोकांना तुम्ही कितपत पाठिंबा द्यायचा किंवा त्यांना त्यांचं किती ऐकून घ्यायचं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. आणि तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमचा मार्ग तुम्हाला सोडायचा नाही आहे, त्या मार्गावरती तुम्हाला चालत राहायचं आहे. कारण अशा आयुष्याच्या वाटेवरती कितीतरी असे ससे आडवे येत असतात जे तुम्हाला समोरून दिसतात तसे नसतात. कुठल्याही गोष्टीमध्ये तुमचं कुणाकडूनही काही नुकसान होणार नाही आणि कोणी तुमचं काही बिघडवू शकणार नाही.